भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाचे माजी प्रदेश सरचिटणीस आणि काँग्रेसचे माजी प्रदेश उपाध्यक्ष मोहन व्हनखंडे सरांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत मोहन व्हनखंडे यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. सरांच्या हाती धनुष्यबाण आल्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सरांच्या धनुष्यबाणाचा नेम नेमका कोणाकडे असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मोहन व्हनखंडे सर तुमच्या मनातील सर्व इच्छा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूर्ण करतील असं सांगून उद्योगमंत्री उदय सामंत पुढे म्हणाले, तुमचा मागील अनुभव जरी कटू असला तरी यापुढील शिवसेनेतील प्रवास एकदम चांगला असेल असा विश्वास उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी व्यक्त केलाय. यावेळी माजी नगरसेविका अनिता व्हनखंडे, सागर व्हनखंडे, बजरंग पाटील, संजय विभुते, चंद्रहार पाटील, सुरेश शेळके आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
व्हनखंडे साहेबांच्या निमित्तानं शिवसेनेची म्हणजे धनुष्यबाणाची ताकद आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि म्हणून पक्षाच्या वतीनं आणि विशेषतः साहेबांच्या वतीनं मी व्हनखंडे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. आणि व्हनखंडे साहेब, शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो, तुम्हाला अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या राजकीय इच्छा माननीय शिंदे साहेब पूर्ण करतील हा देखील त्यांचा एक सहकारी म्हणून तुम्हाला मी शब्द देतो. शेवटी काम करत असताना तुम्हाला राजकारणामध्ये आलेले अनुभव हे शिवसेनेकडनं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडनं येणार नाही त्याची खात्री देखील आम्हाला आहे. कारण माननीय शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, ग्रामीण भागातनं मोठं झालेलं नेतृत्व आहे आणि शाखा प्रमुखापासून मुख्यमंत्री झालेलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे आलेल्या पक्षातल्या दुसऱ्या पक्षातल्या नेत्याला कशा पद्धतीची सन्मानाची वागणूक द्यायची हे पूर्ण ज्ञान माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे आणि म्हणून त्यांच्या वतीनं त्यांनी जे मला सांगितलंय ते देखील या ठिकाणी मी जाहीर करतो. पक्षाची निवडणूक असल्यामुळं काही गोष्टी जाहीरपणानं मला इथं बोलता येत नाही आहे, परंतु भविष्याच्या कालावधीमध्ये नक्की मिरज सांगली कुपवाड महानगरपालिकेच्या पदाधिकारी म्हणून तुमची जी नियुक्ती करण्याची तुमच्या मनातली इच्छा आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे त्या पद्धतीने ती नियुक्ती केली जाईल, हा आम्ही तुम्हाला दिलेला विश्वास आहे. त्याच्यामुळे
जय भवानी.